नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. सोमवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स अठ्ठ्याण्णव अंकांच्या वाढीसह ब्याऐंशी हजार नऊशे एकोणनव्वद वर बंद झाला, तर निफ्टी सत्तावीस अंकांच्या वाढीसह पंचवीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी वर बंद झाला. निफ्टी बँक दोनशे पंधरा अंकांच्या वाढीसह बावन्न हजार एकशे त्रेपन्नच्या पातळीवर बंद झाला. निफ्टी मिड कॅप दोनशे छप्पन्न अंकांच्या वाढीसह साठ हजार दोनशे साठच्या पातळीवर बंद झालाय. लिस्टिंग नंतर बजाज फायनान्सचा शेअर एकशे पस्तीस टक्क्यांच्या वाढीसह बंद झालाय. अदानी ग्रुपला सहा हजार सहाशे मेगावॅट विजेची ऑर्डर मिळाल्यानंतर अदानी ग्रीन आठ टक्क्यांच्या वाढीसह बंद झाला. अदानी एंटरप्राइजेस अदानी एंटरप्राइजेस लिमिटेड आणि विल्मेर इंटरनॅशनल लिमिटेड यांना शेअर होल्डिंग नियमांचे पालन करण्यासाठी त्यांच्या जॉईंट व्हेंचर अदानी विल्मेर लिमिटेडमधील तेरा टक्के हिस्सा विकावा लागेल. ब्लूमबर्गच्या मते अदानी विल्मेरचे फाउंडर्स पुढील महिन्यात कंपनीतील सुमारे तेरा टक्के स्टेक विकण्यास सुरुवात करतील, ज्याची किंमत सध्याच्या स्टॉकच्या किमतीनुसार सुमारे सातशे पस्तीस मिलियन डॉलर इतकी आहे. नियमांनुसार नोंदणीच्या म्हणजेच लिस्टिंगच्या तीन वर्षात किमान पंचवीस टक्के शेअर होल्डिंग नॉन फाउंडर्सकडे असणे आवश्यक आहे. सोमवारी कंपनीचे शेअर शून्य पॉईंट बासष्ट टक्क्यांच्या वाढीसह तीनशे बासष्ट पॉईंट पासष्ट रुपयांच्या पातळीवर बंद झाले. शेअरचा फिफ्टी टू वीक हाय चारशे दहा पॉईंट पन्नास रुपये इतका आहे आणि कंपनीच्या शेअर्समध्ये गेल्या वर्षभरात तीन पॉईंट चौदा टक्के इतकी वाढ झाली आहे. टीव्हीएस मोटर्स कंपनीने दोन हजार चोवीस टीव्हीएस अपाची आर आर तीनशे दहा भारतात दोन पॉईंट पंच्याहत्तर लाख रुपयांना लॉन्च केली आहे. ह्या बाईकला व्हिज्युअली आणि मेकॅनिकली दोन्ही दृष्ट्या महत्त्वपूर्ण अपडेट्स प्राप्त झाले. कंपनीचा शेअर अर्ध्या टक्क्याच्या वाढीसह दोन हजार आठशे एक्केचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. First source solution first source solution कंपनीने मायक्रोसॉफ्ट सोबत डिजिटल ट्रान्सफॉर्मेशनसाठी करार केलाय. कंपनीचा शेअर सोमवारी एक पॉईंट पाच टक्क्यांच्या घसरणीसह तीनशे सहा रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. ग्लोबल स्पिरिट्स ग्लोबल स्पिरिट्स कंपनीने भारतात सिंगल माल्ट विस्की लॉन्च केली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर दहा टक्क्यांच्या वाढीसह एक हजार तीनशे चाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. जे के टायर जे के टायर आणि कॅव्हेंडिश इंडस्ट्रीज लिमिटेडच्या विलिनीकरणाच्या योजनेला कंपनी बोर्डाने मान्यता दिली आहे. सोमवारी जे के टायरचा शेअर शून्य पॉईंट एकवीस टक्क्यांच्या घसरणीसह चारशे बेचाळीस पॉईंट साठ रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअरमध्ये बहात्तर पॉईंट शहात्तर टक्क्यांची वाढ दिसून आली. शेअरचा फिफ्टी टू वीक हाय पाचशे त्रेपन्न पॉईंट पंच्याण्णव रुपये इतका आहे. कृषीवल फूड्स कंपनीला मेल्ट अँड मेलो फूड्समध्ये धोरणात्मक गुंतवणुकीसाठी मान्यता मिळाली. नव्वद मिलियन रुपयांना हा करार मंजूर झालाय. कंपनी मेलो फूड्समध्ये बावन्न पॉईंट चौऱ्याण्णव टक्के स्टेक घेणार आहे. ही अधिग्रहित केली जाणारी संस्था आईस्क्रीम, दूध उत्पादने आणि बेकरी उत्पादने क्षेत्राशी संबंधित आहे. सोमवारी कृषीवल फूडचा शेअर एक टक्क्यांच्या वाढीसह तीनशे दोन रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
टार्मेट. टार्मेट कंपनीला एकशे एकोणचाळीस कोटी रुपयांची ऑर्डर प्राप्त झाली आहे. कंपनीला महाराष्ट्र स्टेट इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनकडून ही ऑर्डर प्राप्त झाली आहे. सोमवारी टॉर्मेटचा शेअर पाच टक्क्यांच्या वाढीसह चौऱ्याऐंशी पॉईंट सोळा रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. इंडो काउंट इंडस्ट्रीज कंपनीने फ्लुविटेक्स युएस मधील मोठा हिस्सा विकत घेतलाय. अधिग्रहित केले जाणारे युनिट सर्व प्रकारच्या कापड उत्पादनात सक्रिय आहे. सेलेकॉर गॅजेट्स. सेलेकॉर गॅजेट्स कंपनीने दोन धोरणात्मक करार केले आहेत. सोमवारी कंपनीचा शेअर पाच टक्क्यांच्या वाढीसह चोपन्न पॉईंट नव्वद रुपयाच्या पातळीवर बंद झालाय. H E G Hindustan Electro Graphites Limited कंपनीचे सीएफओ गुलशन कुमार सकुजा यांनी राजीनामा दिलाय. सोमवारी एच ई जीचा शेअर तीन पॉईंट पासष्ट टक्क्यांच्या वाढीसह दोन हजार एकशे चव्वेचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. डेलिव्हरी. डेलिव्हरी कंपनीने जागतिक बाजारपेठेतील आपली फुटप्रिंट वाढवण्यासाठी एक करार केलाय. सोमवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट ऐंशी टक्क्यांच्या वाढीसह चारशे एकवीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. हजूर मल्टी प्रोजेक्ट्स कंपनी बोर्डाने हजूर मल्टी प्रोजेक्ट्स आणि स्क्वेअर पोर्ट शिपयार्ड यांच्या विलिनीकरणास म्हणजेच मर्जरला मान्यता दिली आहे. बजाज हाऊसिंग फायनान्स. बजाज हाऊसिंग फायनान्सचा I P O सोमवारी सोळा सप्टेंबर रोजी मार्केटमध्ये लिस्ट झालाय. हा I P O issue price म्हणजेच सत्तर रुपयांच्या तुलनेत एकशे पन्नास रुपयांच्या किमतीवर लिस्ट झालाय. म्हणजेच ह्या I P one त्यांच्या गुंतवणूकदारांचे पैसे जवळजवळ दुप्पट केले.